हाय फ्रेंड्स, मी अमोल पारख स्वागत करतो तुमच्या या व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्याशी बोलणार आहे की SunEdge marketing ज्या कंपनीवर आज आम्ही काम करतोय त्या कंपनीचे किती प्रोडक्ट्स आहेत आणि कुठले प्रोडक्ट्स आहेत. होऊ शकतं तुम्ही आमचा बिझनेस प्लॅन बघितला असेल आणि तुम्हाला आता माहिती पाहिजे असेल की प्रोडक्ट्स कुठले आहेत बाबा आणि किती कॅटेगरीचे आहेत आणि कसे काम करतात. तर शॉर्टमध्ये आपण समजून घेऊया की आपल्याकडे कुठले कुठले प्रोडक्ट आहेत. तर चलो, आम्ही जर बघितलं तर तब्बल अकरा कॅटेगरीमध्ये काम करतो आणि त्यामध्ये अडीचशे प्लस प्रोडक्टची बास्केट इथं सनेजमध्ये आहे. त्यामध्ये मल्टिपल कॅटेगरी, त्यामध्ये पहिले जर बघितलं हेल्थकेअर कॅटेगरी, तर हेल्थकेअर कॅटेगरीमध्ये सगळ्यात ब्रँड प्रोडक्ट जे आमच्याकडे आहे आणि ज्याला आम्ही ब्रँड अँबॅसेडर म्हणतो ते म्हणजे अकाई सोना, जे पंधरा बेरीजपासून बनलेलं अँटीऑक्सिडंट आहे, मल्टिपल डिसीजवरती हे काम करतं. त्याचबरोबर जर बघितलं तर आजारी पडू नये म्हणून पण याचा खूप मोठा बेनिफिट होतो. तर एकदम सुंदर सगळ्यात टॉप लेवलचं प्रोडक्ट जर बघितलं तर अकाई सोना इथं आहेत पंधरा बेरीपासून बनलेलं. त्याचबरोबर बघितलं तर दुसरं प्रोडक्ट आहे ते म्हणजे अकाई सोना प्लस. हे जर प्रोडक्ट आहे तर हे थर्टीन बेरीजचं आहे. याच्या हायर लेवलच्या ओरॅक व्हॅल्यू आहेत ज्या आज बॉडीमध्ये आपल्याला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीच्या बॉडीमध्ये पाच हजार ओरॅक व्हॅल्यूची गरज असते आणि हे दोन्ही प्रोडक्ट आपल्या बॉडीचे ओरॅक व्हॅल्यू कंप्लीट करू शकतात. त्यानंतर जर बघितलं तर ह्याचा छोटा प्रोडक्ट आहे कमी एम एलमध्ये, पाचशे एम एलमध्ये अकाई सोना. त्याबरोबर जर बघितलं तर ॲलोवेरा ज्यूस, पित्ताचे प्रॉब्लेम बऱ्याच लोकांना असतात ॲसिडिटीचे, त्यासाठी मित्रांनो ॲलोवेरा ज्यूस एक सुंदर कॉम्बिनेशन आहे, ज्यामध्ये ॲलोवेरा, जिंजर आणि तुलसीचं कॉम्बिनेशन बघायला मिळतं. पोट साफ होणं प्रत्येकाला वाटतं माझं पोट साफ झालं पाहिजे, तर त्यासाठी मित्रांनो डिटॉक्स एक सुंदर प्रोडक्ट आहे जे टॉक्सिन रिमूव्ह करतं. याला आम्ही सफाई कामगार म्हणतो आपल्या बॉडीचा. आपल्या बॉडीला क्लिन्झिंग करणं पण खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर जर बघितलं तर नारीप्रिया महिलांसाठी एक सुंदर प्रोडक्ट वरदान आहे नारीप्रिया, एकदम सुंदर प्रोडक्ट मित्रांनो. जे महिलांचे पीसीओडीचे प्रॉब्लेम असतात, मासिक धर्म वेळेवर न येणे, अशा बऱ्याचशा गोष्टीवरती मित्रांनो हे प्रोडक्ट खूप जबरदस्त लेवलला बेनिफिट देतात. त्याचबरोबर जर बघितलं तर इथं मल्टिपल प्रोडक्ट्स आहेत, तिथे आहेत green tea, green rich tea, सुंदर प्रोडक्ट आहे मित्रांनो. आज आपल्या बॉडीमध्ये आपण रोज जो चहा घेतोय तो चहा चांगला नाहीये, त्याला एक रिप्लेसमेंट आपण इथं ग्रीन टी बघू शकतो, मल्टिपल फ्लेवरमध्ये पण अवेलेबल आहे. त्यानंतर एक सुंदर प्रोडक्ट आहे पिडिया सत्व, लहान मुलांसाठी एक जबरदस्त वरदान आहे, ज्यासाठी जर बघितलं तर मुलांच्या बौद्धिक क्षमता, शारीरिक क्षमता सुदृढ होण्यासाठी ते प्रोडक्ट खूप चांगलं काम करतं. त्याबरोबर प्लांट प्रोटीन आहे जे की पूर्ण प्लांट बेस आहे, एकदम प्लांट बेस नॅचरल बेस मित्रांनो इथं प्रोटीन बनवले आहे, जे आपल्या बॉडीला जर बघितलं तर आपलं जेवढं वेट आहे त्या प्रमाणात आपल्याला काय पाहिजे असतं, आपल्याला एक प्रोटीनची गरज असते, ते प्रोटीनची गरज इथं ते काय करतं, पूर्ण करतं. त्याचबरोबर मल्टिपल कॅप्सूल्स आहेत ज्यामध्ये आपल्याला बॉडी न्यूट्रिशन आपल्या बॉडीला लागतात. त्यामध्ये इथं आहे मल्टी व्हिटॅमिन टॅप आणि मल्टी मिनरल्स जे आपल्या बॉडीमध्ये व्हिटॅमिन्स मिनरल्स लागतात. व्हिटॅमिन डी थ्री इथं आहे, डी थ्रीचं कॅल्शियमचं काम ते करतं. त्यानंतर ओमेगा थ्री सिक्स नाईन हे जर म्हटलेलं आम्ही हृदयाचा हार्ट डॉक्टर म्हणतो.
दिलका डॉक्टर त्याला म्हटलं जातं, ते प्रोडक्ट आहे. कोलेस्ट्रम आहे, ग्लुकोसामाइन आहे हाडांच्या आजारासाठी, सिबकथोन आहे. त्यानंतर जर बघितलं गॅनोडर्मा, व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डिफिशियन्सी असते त्यासाठी एक सुंदर प्रोडक्ट आहे. स्पिरुलिना आहे, ते की आपल्या बॉडीला खूप चांगलं बेनिफिट देतं. त्याचबरोबर जर बघितलं तर आडुळसा कफ सिरप जे आपल्याला कफसाठी मदतगार असतं. त्यानंतर तुलसी ड्रॉप, तीन तुलसीचा संगम जर बघितलं तर तुलसी ड्रॉप आहे जो आपल्याला बेनिफिशियल आहे. त्यानंतर वेदामृत हे पण जर बघितलं आयुर्वेदा बेस एक अँटीऑक्सिडंट आहे, ते पण इथे अवेलेबल आहे. दोन प्रकारचे कफ सिरप आहे, कुप्लेक्स डब्ल्यू, कुप्लेक्स डी. त्याबरोबर जर बघितलं गोमूत्र अर्क जे गाईच्या गोमूत्रापासून बनलेलं असतं, आणि ॲसिपंच की आपण जे खातो ॲसिडिटी आपल्याला होते त्याला बरं करण्यासाठी मित्रांनो ॲसिपंच पण इथं अवेलेबल आहे. आणि एक छोटा पॅकेट बडा धमाका म्हणजे आमचं नस्य ऑइल, हे एक आयुर्वेदाचे जे नक्ष प्रक्षालन आपण ज्याला म्हणतो तर त्यातलं एक थेरपी टाईपचं एक प्रोडक्ट आहे नस्य ऑइल, सुंदर प्रोडक्ट आहे. सी एम डी ड्रॉप आहे इथं जे पाण्यामध्ये मल्टी मिनरल्स ॲड करण्याचं काम करतं. त्याचबरोबर जर बघितलं तर इथिकल सिरीजचे मल्टिपल प्रोडक्ट आहेत जे मेडिसिन आहेत, बऱ्याचशा आजाराला आपल्याला रिकवर करायला ते मदत करतं. त्यामध्ये डायबोसुद्धा आहे डायबिटीससाठी, याच्या कॉम्बिनेशनमध्ये घेतलं जातं. त्यानंतर इथं मेडोलाइट आहे वेट कमी करण्यासाठी, लिव्हर लिक्विड, अश्मभेदक लिक्विड हे किडनी स्टोनसाठी स्पेशल आहे, डायजेशनसाठी डायजेस्टसुद्धा आहे. त्यानंतर ब्लड प्युरिफायर आहे. शतावरी जे आम्ही ग्रॅन्युअल्समध्ये बनवतोय प्युअरली जे जॅगरी पावडरमध्ये बनवलेली शतावरी मित्रांनो इथं अवेलेबल आहे. त्यानंतर जर बघितलं एक सुंदर प्रोडक्ट आहे पत्र पोटली ऑइल, जे आज पोटलीमध्ये आहे, जे आपल्याला जबरदस्त लेवलला बेनिफिट देतं, आपल्या बॉडीला कुठले पेन असेल हाडांचे ते रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला मदत करतं. त्याला सपोर्टिव्ह वेगवेगळ्या टॅबलेट्स इथं आहेत. जर बघितलं तर पित्तसुद्धा, कुरकुमा प्लस, मोरिंगा, मोथोलॅक्स, त्यानंतर गार्लिक टॅबलेट, अश्मभेदक, त्यानंतर ॲलोवेरा स्टेमेक्स, त्यानंतर नीम प्लस, मेडोलाइट, ऑर्थोरिच, डायजेस्टसुद्धा, नारीप्रिया, अर्शसुद्धा हे पाईल्ससाठी खूप स्पेशल प्रोडक्ट आहे. अर्शसुद्धाचं जेल पण इथे अवेलेबल आहे. त्यानंतर जर बघितलं ऑर्थोरिच हाडांच्या आजारासाठी एक पेन बाम आहे, तो सुंदर आहे. ओजस आयु आहे, लक्ष्मी विलास रस, कामदुग्धा, वातांजकुश असेल, इथं सुतशेखर असेल, अमृताती गुळ, अविपित्तकार चूर्ण, आरोग्यवर्धिनी, पुनर्नवा, योगराज गुगुळ, आणि ते ह्या सगळ्या प्रकारचे मेडिसिन जे वेगवेगळ्या आजारावरती काम करतात, न्यूट्रिशनचा आणि मेडिसिनचा कॉम्बिनेशन इथं अवेलेबल आहे. त्यामध्ये जर बघितलं तर सोरायसिससाठी स्पेशल क्रीम आहे सोरेलॅक्स म्हणून. त्याचबरोबर जे आपल्याला आज रात्री खूप जर बघितलं तर लोकांना त्रास आहे तो म्हणजे घोरण्याचा, तर हा घोरण्याचा त्रास कमी होण्यासाठी एक स्पेशल प्रोडक्ट मित्रांनो आम्ही आणलेला आहे, त्याचं नाव आहे स्नूझर. एकदम जबरदस्त प्रोडक्ट आहे जे आपलं घोरणं कमी करू शकतं. त्याचबरोबर जर बघितलं तर अजूनही आपल्याकडे कॉस्मेटिक कॅटेगरी आहे. त्यामध्ये जर बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारची तर परफ्युम्स आहेत, वेगवेगळे परफ्युम्स आपण इथं यूज करू शकतो. तीन कॅटेगरीमध्ये परफ्यूम बघायला मिळतात. त्यामध्ये जर बघितले तर डिओड्रंट पण आहे, डिओ पण आपण यूज करू शकतो. शेविंग फोम आहे, कोकोनट ऑइल आहे, बॉडी लोशन आहे, बॉडी मसाज ऑइल आहे. त्याबरोबर टाल्कम पावडर आहे तीन व्हरायंटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या. शॅम्पू, कंडिशनर वेगवेगळ्या प्रकारचे शॅम्पू इथं अवेलेबल आहेत. फेस टोनर आहे, ब्राह्मी आमला ऑइल आहे, आयुर्वेदिक हेअर ऑइल जे आपल्याला केसांसाठी आपण यूज करतो. हँडवॉश आहे, सॅनिटरी नॅपकिन आहे जे लेडीजसाठी स्पेशल यूज केलं जातं. त्यामध्ये जर बघितलं तर टूथपेस्ट आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या दोन टूथपेस्ट इथे बघायला मिळतील, आयुरेजमध्ये चारकोल आणि नॉर्मल. त्यानंतर बांबू ब्रश आहे जो टूथब्रशसाठी. मल्टिपल क्रीम्स इथे अवेलेबल आहेत. त्यामध्ये क्रॅक क्रीम असेल, ॲलोवेरा जेल असेल, फेस पॅक असेल, सनस्क्रीन, फेस वॉश, एकदम तीन प्रकारचे व्हरायटीमध्ये फेस वॉश इथं आपल्याला बघायला मिळतील. त्यामध्ये फेस क्रीम आहे, फेस क्लिन्झर आहे फेस क्लीन करण्यासाठी. इथं सोपचे व्हरायटी तुम्हाला वेगवेगळे बघायला मिळतील. तब्बल आम्ही पाच ते सहा व्हरायटीमध्ये वेगवेगळ्या सोप्स इथं अवेलेबल आहेत, ज्यामध्ये फर्स्ट ग्रेडच्या आणि high quality seventy eight T F एमचे इथं सोप आहेत, ज्यामध्ये कुमकुमादी सोप असेल, आमचे ॲलोवेरा सोप असेल, नीम सोप असेल, गोट मिल्क असेल, उपटन सोप असेल, त्याबरोबर सँडल सोप असेल, असे मल्टिपल सोप्स. आणि त्याचबरोबर डे नाईट क्रीम, जे आज आपल्याला रोज सकाळी आपण बाहेर पडतो त्यावेळेला आपल्याला डे क्रीम वापरायची असते आणि संध्याकाळी झोपताना नाईट क्रीम हे कॉस्मेटिक रेंज पण इथं अवेलेबल आहे. त्याचबरोबर मेकअप करणं पण प्रत्येकाला आज आवडतं, तर असा मेकअपसाठी पण सुंदर मित्रांनो इथं जबरदस्त लेवलचे मेकअप किट पण इथं अवेलेबल आहे, ज्यामध्ये तब्बल साधारणतः बारा ते पंधरा प्रोडक्ट्स इथं अवेलेबल असतात. त्यामध्ये जर बघितलं तर इथं लायनरपासून, कॉम्पॅक्ट पावडरपासून, ब्लशपासून सगळ्या अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील, जे सुंदर लेवलचे आहेत. आणि प्रत्येक लेडीजला वाटतं मला सुंदर दिसायचं, मला मेकअप करायचा, आणि आपल्या घरी बसल्या आपण एक सुंदर मेकअप इथं इन्स्टंट मेकअप करू शकतो. प्रायमर साईज सगळे आहेत. त्याचबरोबर जर बघितलं तर शॉवर जेल आहे, आंघोळ करण्यासाठी आपण यूज करतो. त्यामध्ये जर बघितलं तर इथं कलर शॅम्पू आहे, दोन प्रकारच्या व्हरायटीमध्ये शॅम्पू आहे आपल्या केस काळे करण्यासाठी, ब्लॅक आणि ब्राऊन कलरमध्ये. इथं जर बघितलं तर फेशियल किट पण इथं अवेलेबल आहे. दोन फेशियल किट बघायला मिळतील वेगवेगळ्या ॲलोवेरामध्ये, एक चारकोलमध्ये. साहे ग्लो म्हणून एक जबरदस्त प्रोडक्ट आहे. त्यानंतर लिप बाम आहे, लिप स्क्रब आहे. त्यानंतर कुमकुमादी ऑइल एक सुंदर प्रोडक्ट आहे आपलं कॉस्मेटिकमध्ये, की जे एक सुंदर लेवलला बेनिफिट देतं आपल्या स्किनला ग्लो करण्यासाठी. ही कॉस्मेटिक रेंज झाली. त्याचबरोबर जर बघितलं तर फूड कॅटेगरीमध्ये पण तुम्हाला मल्टिपल प्रोडक्ट्स बघायला मिळतील. तर यामध्ये फूड कॅटेगरीमध्ये काय, तर पहिला आहे राईस ब्राईन ऑइल, एक सुंदर प्रोडक्ट जे आपल्याला घरामध्ये आपण कुकिंग ऑइल यूज करतो. ते कुकिंग ऑइलमध्ये rice bran oil, groundnut oil इथे अवेलेबल आहे. सदैव मीठ आपण रॉक सॉल्ट ज्याला म्हणतो ते रॉक सॉल्ट अवेलेबल आहे. त्यामध्ये जर बघितलं फ्रूट जाम असेल, पिकल्स वेगळ्या प्रकारचे दोन प्रकारचे लोणचे अवेलेबल आहेत. आणि मसाल्यामध्ये वेगळे मसाले पण आहेत, यामध्ये मिरची पावडर असेल, मिसळ मसाला, सांबार मसाला, पावभाजी मसाला, ग्रेव्ही मसाला, मटन मसाला, गरम मसाला, कोरिएंडर म्हणजे धने पावडर आहे, इथं चिकन मसाला आहे, टर्मरिक हळद पावडर आहे आणि बिर्याणी पुलाव पण इथं मसाला पण अवेलेबल आहे. त्यानंतर जर बघितलं तर फूडमध्ये अजून काही इथं वेगवेगळ्या प्रकारचे इन्स्टंट्स आहेत. इडली असेल, इडली आहे, ढोकळा आहे, त्यानंतर गुलाबजामुन इन्स्टंट पण इथं अवेलेबल आहे. त्यामध्ये जर बघितलं तर टी पावडर आहे, दोन व्हरायटीमध्ये टी पावडर बघायला मिळेल तुम्हाला. मसाला टी आहे, नॉर्मल स्टँडर्ड टी पण जो असतो, प्रीमियम टी पण इथे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर जॅगरी पावडर जे आपल्याला शुगरला रिप्लेसमेंट असे इथं जॅगरी पावडर पण अवेलेबल आहेत. हे झालं फूड केअरमध्ये पण असे मल्टिपल प्रोडक्ट्सचे रेंज अवेलेबल आहेत. त्यानंतर जर बघितलं तर क्लिनिंग प्रोडक्ट, होम केअरमध्ये जर बघितलं तर आयु वॉश पावडर जे कपडे धुण्यासाठी आपल्याला पाहिजे, आयु वॉश मॅटिक लिक्विड आहे, फरशी पुसण्यासाठी क्लीन वेदा मध्ये दोन व्हरायटी बघायला मिळतील, चंपा आणि काऊमध्ये गाईच्या गोमूत्रापासून बनलेलं पण इथे क्लिनिंग प्रोडक्ट अवेलेबल आहे. डिशवॉश आहे भांडे धुण्यासाठी, कार वॉश, बाईक वॉश पण अवेलेबल आहे. आणि एवढंच काय, आपल्या घराला सुगंधी करण्यासाठी आज जर बघितलं तर इथं भक्तिगंध नावाने आमचा ब्रँड आहे, ज्यामध्ये आम्ही सात फ्लेवरच्या वेगवेगळ्या अगरबत्त्या देतो.
डेली एक अगरबत्ती आपण इथं लावू शकतो. एवढंच नव्हे तर काही टूल्स पण इथं अवेलेबल आहेत. त्यामध्ये जर बघितलं तर इथं वेगवेगळ्या प्रकारचे मल्टिपल टी शर्ट्स आहेत, जे मी आज इथं यूज केला तो पण एक टी शर्ट अशा प्रकारचे इथं जर बघितले तर चार पाच कलरमध्ये तुम्हाला टी शर्ट बघायला मिळतील. शर्ट्स आहेत, इथं साडी आहे जे सनेजचे टूल्स म्हणून वापरलं जातं. त्यानंतर बी एम आय मशीन जे आमचं टूल्स आहे ते पण एक सुंदर टूल्स आहे. आणि एवढंच नव्हे तर या सगळ्याबरोबर मोठं काम करण्यासाठी एक जबरदस्त लेवलचं टूल किट जिथं अवेलेबल आहे, त्यामध्ये मल्टिपल ब्रोशर्स, प्रोडक्टचे ब्रोशर्स, कॅटलॉग वगैरे अवेलेबल असतात. असं ई एस आयचं स्टार्टर पॅक. एवढंच नव्हे मित्रांनो, तर याच रेंजबरोबर आम्ही अजून एका कॅटेगरीमध्ये काम करतो, जी स्पेशल कॅटेगरी ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये. तर आमचं एक मिशन आहे सेव्ह सॉइल सेव्ह फार्मर. यामध्ये जर बघितलं तर मल्टिपल प्रोडक्ट्स अवेलेबल इथं आहेत. एक जबरदस्त लेवलचं एक कॉम्बो पॅक आमच्याकडे अवेलेबल आहे इथं भूसंजीवनी किट नावाने. यामध्ये आठ दहा प्रोडक्टचं कॉम्बिनेशन आहे, जे जमीन जी आपली माता आहे याला सुरक्षित करण्याचं काम ते करतं. त्यामध्ये महाराजा प्रोडक्ट एक आहे जे जबरदस्त आपल्या शेतीतलं कार्बन वाढवण्याचं काम जमिनीतलं ते करतं. सन प्रोटेक्टर, सन स्ट्रायकर आहे जे आपल्याला पेस्टिसाईडसाठी ज्या म्हणून एक जबरदस्त लेवलचं फायदेशीर ठरू शकतं. फ्रूट अँड व्हेजिटेबल इथं किट आहे, त्याबरोबर जर बघितलं शुगर किट किट अवेलेबल आहे. आणि एक जबरदस्त हाय रॉकिंग प्रोडक्ट आमच्याकडे आहे, ज्याचं नाव आहे सनस्टिक, जे सहा गोष्टीवरती एकत्र काम करतं. तर सहा गोष्टीवरती काम करणं सुपर डुपर प्रोडक्ट मित्रांनो इथे अवेलेबल आहे. त्यामध्ये सनगार्ड असेल, सन ग्रीन असेल, सन बूस्ट असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इथं व्हरायटी बघायला मिळतील. त्यानंतर जर बघितलं तर अजून एक पॉवरफुल प्रोडक्ट आहे, त्याचं नाव आहे सॉइल केअर. जमिनीवरती काम करणारं सॉइल केअर प्रोडक्ट आहे. असे मल्टिपल प्रोडक्ट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. आणि एवढंच नव्हे तर आम्ही व्हेटरनरी कॅटेगरीमध्ये पण काम करतो. त्यामध्ये जर बघितलं तर आयुफीड, जे जनावरांचं दूध वाढीचं काम करण्यासाठी, जनावरांना चांगलं हेल्दी राहण्यासाठी इथं लिव्हर लिक्विड आणि आयुफीड प्रोडक्ट पण मित्रांनो अवेलेबल आहेत. या आहे इथं मल्टिपल रेंज. आणि त्याचबरोबर एक अजून सुंदर अशा रेंजवरती आम्ही काम करतो, ते म्हणजे इलेक्ट्रिक बाईक. मित्रांनो तीन व्हरायंटमध्ये जे बाईक अवेलेबल आहेत त्यातली एक बाईक आहे कॉस्मो, दुसरं आहे आमचं कॉमेट व्हरायंट आणि तिसरं जर बघितलं तर झार व्हरायंट. अशा तीन व्हरायंटमध्ये आम्ही इलेक्ट्रिक बाईक पण तुम्हाला प्रोव्हाइड करतो. तर मल्टिपल अशा अकरा ब्रँडमध्ये आपण काम करू शकतो. तुम्हाला पाहिजे ते प्रोडक्ट घेऊ शकतो आणि मित्रांनो आपल्या बिझनेसला आपण इथं स्टार्टअप करू शकतो, मोठ्या लेवलला बिल्ड करू शकतो. Thank you very much. Wish you health, wealth, happiness.